नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश सावंत, एक सामाजिक कार्यकर्ता. तुमच्यासमोर या उद्या होणाऱ्या 2024 लोकसभा निवडणूक आणि त्याच्या निकालासंदर्भात माझा एक स्वतःचा अंदाज किंवा माझा स्वतःचा एक एक्झिट पोल म्हणायला हरकत नाही. तर उद्या होणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार हे सर्वसामान्यांचा मनामध्ये प्रश्न असताना मला असं वाटतं आहे की हे जे भाजप प्रणालीत अलायन्स आहे, NDA सरकार, ते मेजॉरिटीमध्ये हे गव्हर्नमेंट बनवेल. कारण त्याची कारणं बरीच आहेत. आज या भारताचं नाव या इंटरनॅशनल दर्जामध्ये जे आज उच्चांक लेवलला घेऊन गेलेले आहेत, हे त्यांनी केलेलं ते 10 वर्षाचं काम आहे हे. आणि त्यांचं स्वतःचं एक त्याच्यात पूर्णपणे भाजपची जी टीम आहे किंवा अलायन्स टीम आहे, ते पूर्णपणे स्वतःला झोकून या देशासाठी काम करतात. हेच एक त्याच्यामागचं गम्य आहे. आणि <clears throat> मला असं वाटतं की हे महत्त्वाचं म्हणजे बाकीचे जे काँग्रेस अलायन्स आहे त्यांनी थोडंसं त्यांच्याकडून हे शिकायला हरकत नाही असं मी समजेन की आज 10 वर्षात या भाजप प्रणित सरकारने केलेली प्रगती आणि पूर्वी असलेल्या बऱ्याच काळानंतर झालेली प्रगती कम्पेअर करता सर्वसामान्य माणसं जे त्यांच्या मागे उभं राहणारच आहेत. आणि फक्त काही गोष्टी आहेत या भाजपच्या नेत्यांना किंवा भाजपच्या सरकारला सर्वसामान्यांचा एक आवाज म्हणून मी सांगू इच्छितो, त्यांनी हे इंटरनॅशनल लेवलला डेव्हलपमेंट करत असताना सर्वसामान्यांचा मात्र विचार करायला पाहिजे. मी असं म्हणत नाही की त्यांनी काही विचार केलेला नाही आहे, पण असं काही गोष्टी आहेत जसं महाराष्ट्रामध्ये आज एक जरांगे पाटलांचा लढा OBCच्या अगेन्स्ट लढत असताना त्यांच्यावरती काही थोडंसं तोडगा काढणं गरजेचं आहे. मी कोणाच्या एका पार्टीच्या बाजूनं बोलत नाही, पण असे काही गोष्टी आहेत ते त्याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मणिपूरमध्ये काही गोष्टी घडल्या, अशा गोष्टी या भारतामध्ये घडू नयेत, त्यासाठी त्यांनी त्यांच्या टीमनी काम करावं आणि आमच्या त्यांनी केलेल्या कामाच्या मोबदल्यात शुभेच्छाच असतील. आणि सर्वसामान्य जे आज लोकं आज भाजपचं सरकार आल्यानंतर जे बेनिफिट घेत आहेत ते खूप चांगले बेनिफिट आहेत असं मला म्हणायला माझा स्वतःचा अंदाज असं म्हणतो आहे. आणि काही ह्या छोट्याशा गोष्टीचा विचार केला तर एक अजून एक गोष्ट असं सांगावं वाटते की हे भाजपच्या जे प्रचार सभेमध्ये बराचसा प्रचार असा केला की भाजप इस पार 400 पार. त्याच्यामुळे एक थोडंसं शेवटच्या क्षणी थोडंसं क्वेश्चन मार्क क्रिएट झाला होता. त्या शेवटच्या टप्प्यात बरंचसं वातावरण थोडंसं हे काँग्रेस प्रणालीत इंडिया सरकारकडे झुकताना दिसत होतं. पण असं शेवटी कसं असतं की ते केलेले काम आणि कर्म त्याचं रिझल्ट्स या अशा मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीमधून दिसत असतो. आणि माझा एक अंदाज आहे सर्वसामान्य नागरिक म्हणून की सर्वसामान्य नागरिक या अशा भारताला पुढे घेऊन जाणाऱ्या टीमला 100% सपोर्ट करेल. आणि मला असं सांगायचं आहे, काँग्रेस प्रणाली जे इंडिया अलायन्स आहे त्यांनी याच्यातून धडा शिकावा आणि पुढे फ्युचरमध्ये त्यांनी अशा प्रकारचं काम करावं. लोक तुमच्यासमोर तुमच्या पाठीमागेही असेच उभं राहतील, असेच मी त्यांनाही सदिच्छा देतो. आणि सरकार जरी बरंचसं क्वेश्चन मार्क असला तरी हे भाजपचं सरकार होईल असं एक सर्वसामान्यांना असं वाटतं आहे. आणि त्यांना या त्यांच्या भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. सामाजिक कार्यकर्ते प्रकाश सावंत.